सार्वजनिक बांधकाम विभागाचे कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड यांचा वाढदिवस केक कापून आणि शुभेच्छा देऊन बांधकाम कार्यालय कणकवली इथं 31 मार्च रोजी साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांचं त्यांच्यावर प्रेम असल्यानं त्यांच्या वाढदिवसादिवशी 75 पुष्पगुच्छ त्यांच्या चाहत्यांनी देत त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड यांच्यावर विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी अजयकुमार सर्वगौड यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. अजयकुमार सर्वगौड यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर अनेक गरजूंना मदतीचा हातही दिलाय. तसंच भाजपचे आमदार नितेश राणे यांनीही त्यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. पाहूया कशा पद्धतीनं हा वाढदिवस साजरा करण्यात आलाय.